एक धनाढ्य व्यापारी होता. त्याला सात मुलगे होते. मोठ्या सहा जणांची लग्ने झाली होती. धाकट्याचे मात्र झाले नव्हते. धाकटा फार व्रात्य होता. सतत आपल्या भावजयांच्या तो नाना तऱ्हेने खोड्या करीत राहायचा. त्यामुळे त्या त्रासून गेल्या होत्या. पण त्याची कागाळी सासू सासरे रागवतील म्हणून त्यांनी केली नाही. एकदा तर त्याने एका भावजयीची अशी खोडी केली की ती संतापून म्हणाली, या कार्ट्याचं लग्न झालं तर बरं होईल. बायकोपुढं त्याला असं वागायची शरम वाटेल. दुसरी म्हणाली, याचं लग्न आतापर्यंत थोड्या का मुली सांगून आल्या, पण यानं एकीलासुद्धा हो म्हटलं नाही. हा सुंदर झजानी राणीसाठीच खोळंबून राहिलेला दिसतोय. झजानी राणी ही पऱ्यांची राजकन्या. तिच्या लावण्याची कीर्ती जगभर फैलावलेली. भावजयीच्या तोंडून तिचं नाव निघताच स्वारीने निश्चय केला की झजानी राणीशीच लग्न करायचे. आईबाप नको नको म्हणत असता त्यांचा निरोप घेऊन व्यापाऱ्याचा व्रात्य मुलगा झजानी राणीच्या शोधात घराबाहेर पडला. दिवसाच्या दिवस तो चालत होता. झजानी राणीचा पत्ता कोण सांगणार? एक दिवस पायांना फोड आल्यामुळे तो एका तळ्याकाठी बसला. समोरच एक म्हातारा साधू येऊन बसला. तरुण व्यापाऱ्याने त्याला नमस्कार केला. तेव्हा साधू म्हणाला, मी तुझ्यासाठी काय करू? मला झजानी राणीशी लग्न करायचे आहे. ती कुठे राहते ते मला सांगा. तू वेडा आहेस का? हे कसं शक्य आहे? मर्त्य मानवाचं लग्न परी राणीशी कसं होईल? शिवाय ही समोर पर्वतांची रांग दिसते ना, ती ओलांडल्यावर राक्षसांचा पहारा आहे. तिथं झजानी राणी राहते. तुला पाहिल्याबर पाहिल्याबरोबर राक्षस तुला ठार मारतील. पण व्यापारी हेका सोडीना. तेव्हा साधू म्हणाला, जर तुझा निश्चय पक्का असेल तर मी तुला अर्ध्या वाटेवर नेऊन सोडीन. त्याच्या पुढे जायचं माझी हिंमत नाही. व्यापारी साधूच्या बरोबर चालू लागला. पर्वतांची रांग बहुतेक ओलांडून ते एका अरुंद खिंडीजवळ आले. साधू म्हणाला, आता मी जातो. पुढे राक्षसांचा पहारा आहे. तू जपून जा. साधू निघून गेला. व्यापारी इकडे तिकडे बघू लागला. एक राक्षस जवळच झोपला होता.
ते पाहून व्यापाऱ्याला आनंद झाला. आसपास पुष्कळ घोडे चरत होते. व्यापाऱ्याने त्यातला एक घोडा मारला. त्याचे मांस काढले. त्याला बरोबर आणलेला मीठ मसाला चोळला. मग विस्तव पेटवून ते मांस त्याने भाजले आणि मग ते सारेचे सारे राक्षसापुढे नेऊन ठेवले. राक्षस उठला, पण व्यापाऱ्याने पुढे आणून ठेवलेला स्वादिष्ट आहार घ्यायला त्याला येता येईना. म्हणून तो कणू कुथू लागला, ओरडू लागला. राजपुत्राने पाहिले तर वाढत्या वयामुळे राक्षसाचे केस नखे वाढून जमिनीत घुसले होते. त्यामुळे राक्षस बंदिस्त होऊन पडला होता. त्याला चालता येत नव्हते की खाता येत नव्हते. राक्षसावर उपकार करून त्याला आपलेसे करून घेण्याची संधी राजपुत्राने गमावली नाही. त्याने कात्री आणि चाकू बाहेर काढून त्याचे केस आणि नखे कापली. राक्षस मोकळा झाला. तो व्यापाऱ्याला म्हणाला, माणसा, मी तुला पाहिल्याबरोबर खाऊन टाकायला हवं, पण तू माझ्यावर उपकार केले आहेस म्हणून तुला मारीत नाही. तुझ्यासाठी मी काय करू ते सांग. मला दुसरं तिसरं काही नको. जजानी राणीकडे जायला मला वाट मोकळी करून दे म्हणजे झालं. हे ऐकून रा राक्षस संतापला. त्या माणसाने उपकार केले नसते तर राक्षसाने हा उद्दामपणा सहन केला नसता. साधा माणूस म्हणे राणीच्या महालात जाणार. राक्षस म्हणाला, जर तू माझ्यावर उपकार केले नसतेस तर हा उद्धटपणा मी चालू दिला नसता. मी तुला माझी अंगठी देतो. जजानी राणीकडे जायच्या अगोदर तुला सहा राक्षसांचे पहारे लागतील. ते सहा राक्षस माझ्यासारखेच आहेत. ही अंगठी दाखवलीस की ते तुला पुढे जाऊ देतील. राक्षसांचे आभार मानून व्यापारी पुढे गेला. त्याला दुसरा राक्षस दिसला. तोही पहिल्या राक्षसाप्रमाणेच जखडून पडला होता. पहिल्या राक्षसाप्रमाणेच त्याची सुटका करून व्यापाऱ्याने त्याला ती अंगठी दाखवली. तेव्हा तो राक्षस बाजूला झाला. त्याने व्यापाऱ्याला वाट करून दिली. याप्रमाणे राक्षसांचे पहारे ओलांडीत व्यापारी शेवटच्या राक्षसापर्यंत येऊन पोहोचला. व्यापाऱ्याने बाकीच्या राक्षसाप्रमाणे त्याचीही सुटका केली. त्यालाही घोड्याच्या मांसाची मेजवानी दिली. हा राक्षस बाकीच्या राक्षसांपेक्षा मायाळूपणाने वागला. मी तुझ्यासाठी काय करू ते त्याने व्यापाऱ्याला विचारले. व्यापारी म्हणाला, मला दुसरं तिसरं काही नको. मला तू जजानी राणीच्या महालात नेऊन पोहोचव. तिला बघण्यासाठी माझा जीव आसुसला आहे.
मला स्वतःला तुला तिथं घेऊन जाता यायचं नाही, पण मी तुला एक फूल देतो. त्याच्या उलट बाजूने वास घेतलास तर तू पोपट होशील. ते उलट करून हुंगलंस की तू फिरून माणूस होशील. आताच तू ते फूल हुंग, पोपट होऊन राणीच्या महालाकडे जा आणि त्याच्या छपरावर उतर. राक्षसाचे आभार मानून त्याने दिलेले फूल व्यापाऱ्याने हुंगले. त्याबरोबर तो पोपट झाला आणि झजारी झजानी राणीच्या वाड्याच्या छपरावर जाऊन बसला. त्याने फटीतून पाहिले तर झजानी राणीचा राक्षस राक्षस बाप तिच्या जवळच बसलेला होता. थोड्या वेळाने राक्षसाने काठी घेतली. ती हलकेच आपल्या मुलीला लावली. तेव्हा ती गुंगी येऊन खाली पडली. ती झोपलेली पाहून राक्षस बाहेर गेला. राक्षस दूर निघून गेल्यानंतर त्याने ते फूल हुंगले आणि तो माणूस झाला. मग ती छडी घेऊन त्याने ती हलकेच तिला लावले आणि काय आश्चर्य, झजानी राणी उठून बसली. ती त्याच्याकडे बघू लागली. तिचे डोळे तेजाने तळपत होते. यापूर्वी तिने माणूस कधी बघितला नव्हता. तेव्हा तिला ते तरुण व्यापाऱ्याला पाहून फार आश्चर्य वाटले. पण लवकरच आश्चर्याचा भर ओसरला. ती म्हणाली, तुला पाहून मला फार आनंद झाला. मग त्या दोघांच्या गुजगोष्टी सुरू झाल्या. बऱ्याच वेळाने तिला आठवण झाली की आपल्या बापाची यायची वेळ झाली आहे. तेव्हा ती म्हणाली, मला तू का आता काठीने झोपव. पण त्याच्या अगोदर त्याने तिला वारंवार विनवून सांगितले की तू बापाला विचार की तू म मरते आहेस का, आणि मरते असलास तर तुझं मरण कशात आहे. तिने ती माहिती त्याला देण्याचे कबूल केले. मग व्यापाऱ्याने तिला झोपवले. ते फूल हुंगून तो पोपट झाला आणि रात्री छपराच्या एका झरोक्यात झोपला. इकडे राक्षस आल्यावर झजानी राणीला त्याने उठवले. दोघे जेवायला बसले. तेव्हा अगदी सहज तिने त्याला ते दोन प्रश्न विचारले. राक्षस हसला आणि म्हणाला, तू विचारतेस म्हणून सांगतो. मला मारणारा कोण आहे? माझा जीव एका बेटातल्या पोपटात आहे. त्या पोपटात पोपटाला त्याची मान पिरगळून कोणी मारलं तरच मी मरेन. पण बाबा, ते बेट कुठे आहे? तो पोपट कसा आहे? मुली, ते बेट दूर समुद्रात आहे. त्याच्या मधोमध एका झाडावर सोन्याचा पिंजरा आहे. आजवर कित्येक व्यापारी त्या बेटावर गेले. त्यांनी तो पिंजरा पाहिला, पण मी त्यांना दगड करून ठेवले आहे. आता कोणी पोपटाला मारल्यावर तिथल्या विहिरीतलं पाणी जर त्या दगडावर शिंपलं तर ती माणसं फिरून जिवंत होणार. व्यापाऱ्याने छतात बसून हे सारे ऐकले. सकाळी तो त्या बेटावर गेला.
त्या पिंजऱ्यात घुसून त्याने त्या पोपटाच्या गळ्यात आपली नखे खुपसली आणि त्याची मान पिळायला सुरुवात केली. त्याबरोबर राक्षसाची मान अवघडली. ताबडतोब समुद्रातून पोहून तो त्या बेटावर यायला निघाला. व्यापाऱ्याने राक्षसाला येताना पाहिले. तो किनाऱ्याला लागल्यावर त्याने पिंजऱ्यातल्या पोपटाची मान पिरगळून त्याला मारले. राक्षस मेला. त्याचा प्रचंड देह त्या बेटावर आडवा तिडवा पसरला. त्यानंतर व्यापारी पुत्र फिरून उडत झजानी राणीकडे आला. अनेक चिन्हावरून तिला आपला बाप मेल्याचे कळले होते. ती शोक करीत होती, पण आपणाकडे आलेल्या माणसानेच बापाला मारले हे तिला माहीत नव्हते. व्यापाऱ्याने तिचे सांत्वन केले. काही दिवसांनी झजानी राणी आपले दुःख विसरली. तेव्हा त्या ल तरुणाने तिला लग्नाची मागणी घातली. तिने होकार दिला. मग झजानी राणीला बरोबर घेऊन तो बापाच्या घरी जायला निघाला. दोघांनीही फूल हुंगले. पोपट होऊन दोघे उडत उडत त्याच्या बापाच्या गावाजवळ आले. तिथे त्या तरुण व्यापाऱ्याने एक घोडा घेतला आणि राणीसाठी पालखी आणि भोई घेतले. मग जवळच तिला एका आमराईत ठेवून तो आपला आपण झजानी राणीला घेऊन आलो आहोत ही वार्ता सांगायला बापाच्या वाड्यात गेला. इकडे झजानी राणी पालखीतून उतरून फिरू लागली. तिकडून एक एकदोळी कुरूप कुंभारीण येत होती. तिला कोणी कोबाई म्हणत. राणीने तिच्याशी गप्पा गोष्टी करायला सुरुवात केली. कुंभारणीने तिला ठकवायचा बेत केला. ती म्हणाली, तू विहिरीवर स्नान कर. राणीने स्नान केल्यावर कुंभारीण म्हणाली, आपण थोडा वेळ आपल्या दागिन्यांची आणि पोशाखाची अदलाबदल करू. राणीला ही गंमत वाटली. त्याप्रमाणे वेशभूषेची अदलाबदल झाल्यावर कुंभारणीने झजानी राणीचे पाय ओढून तिला पाडले आणि विहिरीत लोटून दिले आणि स्वतः त्या पालखीत झजानी राणी होऊन बसून राहिली. व्यापारी परत आला तेव्हा तिचे रूप पाहून त्याला धक्का बसला. तू कोण? झजारी झजानी राणी कुठे आहे? कानी कोबाई म्हणाली, मीच झजानी. तुम्ही गेल्यावर एका दुष्ट जादूगर आला आणि त्यानं माझं ही अवस्था केली. त्या तरुणाने तिला बापाच्या वाड्यात नेले. त्याचे भावजयांनी नवरी पाहून त्याची जी फजिती केली आहे ती काय सांगावी. मग तो जवळच आपल्या वाड्यात राहू लागला, एकटाच. कानी कोबाईला त्याने दुसऱ्या घरात ठेवले.
जजानी राणीची आठवण येऊन तो सतत दुःखी असायचा. एक दिवस तिला त्याने जिथे सोडली होती त्या आमराईत तो गेला. त्याने विहिरीत पाहिले तर एक अतिसुंदर आणि सुवासिक असा फुलांचा गेंद त्याला पाण्यात तरंगताना दिसला. त्याने तो गेंद काढून घरी आणला. रात्रदिवस तो गेंद घेऊन बसे. गेंदातले एकही फूल वाळले नाही. प्रत्येक फूल कसे ताजे टवटवीत होते. एक दिवस तो बाहेर गेलेला असताना कानिकोबाई तेथे आली आणि तिने तो गेंद कुस्करून फेकून दिला. तो परत आल्यावर तिथे तो गेंद नाहीसा झालेला पाहून त्याला फार दुःख झाले. खाली काही पाकळ्या पडल्या होत्या. त्या वेचून त्याने जवळ ठेवले. एक दिवस संधी साधून कानिकोबाईने त्या पाकळ्या चुरगळून फेकून दिल्या. त्या त्याच्या खिडकीखालीच पडल्या. पाकळ्या गेल्याचे पाहून त्याला फार वाईट वाटले. इतक्यात त्या पाकळ्यातून एक नाजूक सुवासिक वेल निघाली. तो त्या वेलीवर मोहित झाला. ते पाहून कानिकोबाईने ती वेल मुळासकट उपटून मोडून तोडून ती पाण्यात उकळली आणि तो चोथा बागेच्या कोपऱ्यात दूर टाकून दिला. वेल गेलेली पाहून तर तो फारच कष्टी झाला. कानिकोबाईचे तर तो तोंडसुद्धा बघत नसे. इकडे त्या चोथ्यातून आंब्याचे रोप वर आले. ते रोप पाहून त्या तरुणाचा जीव सुखावला. ते रोप भराभर वाढले. त्याच्या दाट सावलीखाली तो बसू लागला. लवकरच त्याच्या खाली त्याने आपले घर बांधले. पुढे त्या आंब्याला मोहर आला. फळे धरली. मोठमोठे आंबे हजारोंनी त्या झाडाला लागले. त्याने ते आंबे माळ्याला सांगून बापाकडे पाठवले. साऱ्यांना वाटून दिले. इतकी गोड फळे त्यांनी पूर्वी कधीच खाल्ली नव्हती. फळे संपली तेव्हा माळी आला आणि म्हणाला, साऱ्यांना फळं मिळाली, मला मात्र काही दिलं नाही. जा, झाडावर एखादं फळ असेल तर ते तू घे. तरुण म्हणाला. माळी झाडावर चढला. शेंड्यावर एकच अतिसुंदर आणि मोठा पिकलेला आंबा होता. तो घेऊन माळी खाली उतरला आणि मालकाला दाखवून त्याने तो आंबा आपल्या बायकोला दिला. ती तो कापू लागली तेव्हा आतून शब्द आले, आई, हळू काप, मला दुखवू नकोस. ती घाबरली. तिने नवऱ्याला बोलावले. त्याने हळूच ते फळ कापले तेव्हा एक लहान सुंदर मुलगी त्या फळातून बाहेर पडली. त्या जोडप्याला मुलगी नव्हती. त्यांना ही मुलगी मिळाली म्हणून आनंद झाला. ती मुलगी भराभर वाढू लागली. काही महिन्यातच ती तरुण झाली. आंबा माळ्याला दिल्यापासून राजपुत्राला त्याच्या घरी जावेसे वाटू लागले. तो नेहमी माळ्याकडे जाऊन बसायचा.
एक दिवस त्याला खिडकीत उभी असलेली सुंदरी दिसली. थेट त्याच्या झजानी राणीसारखी. दोघांची दृष्टभेट झाली आणि ती खिडकीतून मागे सरली. मग त्याने माळ्याला विचारले, तुझ्या घरात ती सुंदर मुलगी कुणाची आहे? माझीच मुलगी. मालक, खोटं बोलू नकोस. तुला मूल नाही हे साऱ्यांना माहीत आहे. मला खरं सांग, मी तुझं वाईट करणार नाही. ती कोण? मग माळ्याने त्याला आंब्याची हकीकत सांगितली. तेव्हा तो तरुण म्हणाला, तिला बाहेर आण, मला तिच्याशी बोलायचं आहे. ती बाहेर आल्यावर त्याने विचारले, झजारे झजानी राणी, तू इथं कशी? ते तुमच्या लाडक्या कानिकोबाईला विचारा. तो काही वेळ गप्प बसला. मग त्याने खोदून विचारल्यावर तिने सर्व हकीकत त्याला सांगितली. तो संतापून घरी धावत गेला. कानिकोबाईला ते केसांनी धरून फरफटत त्याने झजानी राणीपुढे आणले आणि तिला दरडावून तू काय केलंस असे विचारले. भयाने थरथरत तिने आपण झजानीला विहिरीत कसे ढकलले ते सांगितले. मग त्यांनी कानिकोबाईला घरातून हाकलून दिली. झजानी राणीला घेऊन तो बापाकडे गेला. तिचे रूप पाहून त्याचे भावजया थक्क झाल्या. लवकरच त्याचे झजानी राणीशी थाटामाटाने लग्न लागले. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.